नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या भटकंतीत. मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे machal या ठिकाणी भटकंती करण्यासाठी आणि वर्ष झालं असेल आम्ही कोणताही व्हिडिओ अपलोड केला नाही आपल्या भटकंतीवर, कारण सगळे आपापल्या कामात थोडे बिझी होते आणि कोणालाही वेळ सहसा भेटला नाही. सो म्हटलं आज सगळेजण भटकंती करण्यासाठी चाललो आहोत, सो म्हटलं व्हिडिओसुद्धा करूयात आणि पुन्हा एकदा एक व्हिडिओ टाकूयात. सो चला तर मग आपली आज भटकंती सुरुवात करूयात आणि एन्जॉय करूयात.
कोकण समुद्र किनाऱ्यांनी, किल्ल्यांनी आणि हिरव्या सह्याद्रीने नटलेला हा देश. इथे अनेक ठिकाणं आहेत, पण एक ठिकाण असं आहे जे नकाशावर जरी असलं तरी अजूनही गूढ आहे. याच सह्याद्रीच्या रांगांमध्ये समुद्र सपाटीपासून तब्बल तीन हजार फूट उंचीवर ढगांच्या चादरीत लपलेलं ठिकाण machal. मित्रांनो, आपण आता मुचकुंदी ऋषींच्या मंदिरापाशी पोहोचलो आहोत. कथा सांगतात की इथेच मुचकुंदी ऋषी यांनी कठोर तप केले होते. त्यांच्या तपश्चर्येने निर्माण झालेली मुचकुंदी नदी आजही या टेकडीवरून उगम पावते. तिचं पवित्र पाणी सह्याद्रीच्या दऱ्यातून वाहत जातं, जणू त्या ऋषींच्या स्मृतीचा प्रवाहच. पण एवढंच नाही, माचाळवर आहेत गुहा, प्राचीन अवशेष आणि machal दुर्गाचे चिन्ह. प्रत्येक दगड, प्रत्येक झाड जणू काही हजारो वर्षांच्या कथा कुजबुजतायत. आणि जेव्हा धुकं या पठाराला वेढून राहतं तेव्हा असं वाटतं की आपण नुसतेच प्रवासी नाही, तर काळाच्या पलीकडे प्रवास करणारे साक्षीदार आहोत. पुराण कथेनुसार याच ठिकाणी मुचकुंदी ऋषी यांनी दीर्घ तप केलं होतं.
त्यांच्या तपशक्तीमुळे येथे एक पवित्र नदी उगम पावली, जी आजही अनेक गावांना सुजलाम सुफलाम करत पूर्णगड किल्ल्याजवळ अरबी समुद्राला मिळते.
या पठारावर आजही अनेक जुनी मंदिरे आणि गुहा दिसतात. स्थानिकांच्या मते येथे अनेक साधू संतांनी साधना केली आणि म्हणूनच हे ठिकाण आध्यात्मिकतेने भारलेलं वाटतं.
पण निसर्गाचा अजून एक अद्भुत चमत्कार म्हणजे रिव्हर्स वॉटरफॉल. जेव्हा वाऱ्याचा प्रचंड वेग दरीतून नभाकडे प्रवाहित होतो, तेव्हा माचाळच्या कड्यावरून खाली पडणारे पाणी आकाशाकडे झेपावते. खरंच हा नजारा मंत्रमुग्ध करणारा असतो. machal, काहींच्या मते माळ म्हणजे पठार आणि माचा म्हणजे टोक. उंचावर टोकावर असलेले हे पठार म्हणजेच machal. तर स्थानिक दंतकथेनुसार येथे सतत धुक्याची मायाजाळ पसरलेली असते आणि तिथूनच या ठिकाणाला machal हे नाव मिळालं. machal हे गाव मिनी महाबळेश्वर म्हणून प्रसिद्ध आहे. हे फक्त hill station नाही, तर इतिहास, श्रद्धा आणि निसर्ग यांचं अद्वितीय मिलन आहे. इथे मुचकुंद ऋषींच्या तपश्चर्येच्या कथा आहेत, सह्याद्रीच्या दगडावर कोरलेले अवशेष आहेत आणि ढगांच्या आड लपलेल्या हजारो आठवणी देखील आहेत. धुकं सरलं की हिरव्या दऱ्या उघडतात आणि धुकं दाटलं की परत रहस्यांचे पडसाद उमटतात. प्रत्येक वेळी इथे आल्यावर माणूस नवा अनुभव घेऊन परततो.
कदाचित म्हणूनच machal हे एक ठिकाण नाही, तर काळाच्या प्रवासातील एक अदृश्य दार आहे, जिथे निसर्ग आपली गुपितं कुजबुजतो आणि इतिहास अजूनही आपल्याला हाक मारतो.
मित्रांनो, अशा प्रकारे आजची आपली भटकंती इथेच थांबूया. पुन्हा भेटूयात नव्या ठिकाणी नव्या भटकंती. जय महाराष्ट्र.